अरे बापरे, इथे सगळ्या साऊथ इंडियन उतरल्यात.
वडक्कम. मम्मी कशी दिसते?
रिअल दाखव तुझा लुक.
मस्त मस्त.
हम्म?
तुझा लुक दाखव ना. मी तर
ऐ.
ओय, कुठे चालले तुम्ही लग्नाला?
अजून झाली पण नाही तयार. हो, लग्नाला स्नेहलचा.
स्नेहलचं.
तीच रेडी नाही अजून.
माझं मी रेडीच नाही अजून.
स्नेहल साऊथ इंडियन आहे आणि <laughs> म्हणून म्हणून साऊथ इंडियन केलंय का तुम्ही?
त्या दोघी साऊथ इंडियन.
हम्म.
हा.
मग स्नेहलचं लग्न आहे तर स्नेहल तयारच नाही.
कारण स्नेहलची अजून अ, मंडळी आली ना तिची साडी घेऊन.
ते वेटिंग वरती आहे.
नाही नाही, तन्वीचं मम्मी कसं वाटतंय बिंदी?
तन्वी येते.
चांगली वाटते.
तन्वीचं लग्न आहे, तन्वी.
मंडळी आमच्याकडे आली आहे प्रिट्टी कमिटी. काय प्रिट्टी कमिटी नाव ऐकून कोणाला असं वाटेल काय कसली कमिटी आहे का निवडणुकीची, काय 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 जागरूकता करणारी वगैरे. तर ही सगळी प्रिट्टी कमिटी आहे हो, म्हणजे सलोनीची फ्रेंड सगळे.
हरवले काय तुम्ही? तू येऊ नको वरती, तू खाली जा. आता तिकडे जायचंय.
हे पण तुम्ही एवढं साऊथ इंडियन का बनलेत?
आले बाबा आले.
कोणचं लग्न आहे?
आता लुक करायचा होता ना, राहून गेला आमचा म्हणून.
कशी दिसते?
अजून कोण येतंय?
मस्त. नाही, एवढे आम्ही दोघीच आलो.
नाही, आम्ही दोघीच आहोत.
हे चला नवऱ्याकडचे आले. तिला साडी बिडी आणली का नाही नवऱ्या?
काय ग, तुम्ही आणली की नाही साडी
आणखी साडी.
नाही बाबा, मी कुठे ब्लाऊज आलो तुला?
नवरीला? अरे आमची थांबली आहे.
करवल्या
माझे तर साऊथ इंडियन लुक आहे हा.
आम्ही आम्ही स्नेहलचे करवलं.
करवल्या तयार झाल्या, नवरी तयार नाही.
त्या नवऱ्याकडे द्या तिला साडी द्या.
नाही बाबा, मी नाही आणला.
नाही हो, मी नाही घालणार.
आणलं आणलं, चल.
चला.
जा साडी आलीस तर.
काढू इथे. हा काय.
अंबाबाई.
सलोनी सांगते का आमच्यावर एक ब्लॉग शूट कर, आम्हाला बघायला मजा वाटते. त्यांच्यावर मी एक गाणं शूट केलेलं नारळी पौर्णिमेचं, आणि त्यांना तिघी होत्या, या चौघी जणी आहे, या चौघींचा ग्रुप आहे. त्या गाण्यामध्ये तिघीच होत्या. एक असं सहज त्यांना आवडलं म्हणून एक असं काही ठरलं पण नव्हतं. नारळी पौर्णिमेचं आम्ही करंजा बंदरावर जाऊन शूट केलं होतं आणि त्यांना खूप आवडलं. त्याला कॉपीराईट आलं आहे, पण त्यांना बघण्यासाठी मी ते गाणं, ती व्हिडिओ अजूनही तशीच ठेवली आहे. तर सलोनी बोलते की आमचं शूट कर, आमचं शूट कर ना थोडंसं. म्हटलं ठीक आहे चल, आज तुमचं शूट.
मी बाजारीमध्ये गेली होती घ्यायला.
हा आईची ओटी भरा, ओटी भरा.
तुम्ही कसला लावला बंद, कसला लावला?
हा.
ए हातात दे माझ्या.
अरे परकर परकर नको.
काय चुप चुप, परकर पण ओटीमध्ये.
हो असतं ना, सगळंच असतं.
अगं इथे बस ना.
बस.
अगं इथे बस ना.
ए बस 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 बस.
अगं बस बस.
नाही.
प्रियाची ओटी भरा.
प्रियाला भेटली ओटी. अरे मी साडी लावले.
अरे ब्लाऊज तर दे दिला.
ब्लाऊज याच्यामध्येच आहे.
अच्छा.
त्याच्यामध्ये तरी पण टाकून दे.
मला नाही पाहिजे.
येडी आहे ही.
अगं तुझे सामान वस्तू वगैरे आलंय.
Check yourself.
अगं सोन्याची अंगठी पण आणले गे.
काय आपला कलर?
कलरचा लावलाय.
तो लावला, पावडरचं लावलंय.
हा, तुझं गेलं वाटतं मग, काय लाईट झाला.
माझा पण तसंच लावलं.
कलरचा लावला पाण्यात बुडून.
काय करू, कलर नाही ना.
चांगलं वाटतंय पण
असं हे दिसेल मग फोटो.
ए इकडे बघू.
तर सफेद कलर नाहीये ना आपल्याकडे.
हा इथे कापायला पाहिजे होता.
राहू दे, बरोबर आहे.
सफेद कलर कुठे आहे?
है ना?
हे बघ,
तू फोटो काढले नाही ना खालीच?
नाही, त्यांची तशी लगेच निघाली. हा, बरं वाटतंय.
नाही. चला आता तुम्ही सुरुवात करा.
पासून काढताय हे बाबा.
मी केलेलीच नाही, नाही होत माझं.
अजून जेमते आमचे सिंगल झाले ते
चिटकले फ्लेक्स तुझे.
हा,
एकत्र एक पण नाही काढलंय.
चिटकलंय.
ए ये,
भडक भवानी दिसते.
काय हे साखरपुडा का लग्न काय झाला का नाही?
नको थांब.
जेवल्या बिवल्या का नाही?
जेवलो.
जेवणच नाही भेटत. जेवलो जेवलो.
नाही, ही तन्वी आणणार होती जेवण.
इडली डोसा असेल ना जेवायला?
आहे कोणाचा प्रोग्राम?
इडली डोसा.
मी आणला असता तर व्हेज आणला असता.
ओय, जेवायला काय होतं?
होय,
ही इडली डोसा आणणार होती.
आपल्या साऊथ इंडियामध्ये इडली डोसा असतो.
इडली सांबार.
तू व्हेज खातेल, आम्ही इडली डोसा खातो.
परम परम ट्री.
ए
परमट्री
हा, अरे केळाला परम बोलतात केरलामध्ये.
तुला लय माहिती.
परम आपण ब्लॉग बघतो ना.
लागलं पाहिजे
अच्छा,
ते ते नको घेऊ त्याचे जातो.
त्यांच्यातलं पोस्ट ते करतेस ना जवळ घे
हा, ते नाही चांगलं आहे
नाही.
थोडेसे.
कामामध्ये बरं.
पोर्ट्रेट
यांचा ताफा आलाय आता आमच्या वाडीमध्ये आणि वाडी माझी सगळी झाली उदास उजाड, कारण पाणीच नाही मारलंय आणि ऊन एवढं आहे की जाम ऊन आहे आणि पाणी किती मारलं ना तरी सोक करते जमीन. तर आता मी पाणी मारून पण दमली, म्हणजे पाणी पण तेवढं नाही आहेत आमच्याकडे आता. हे बघा वांगी पण वांगी वांग्याला पाणी नाही तर वांग पण सुकलंय बघा. आता याच्यामध्ये बी तयार झाले. ही वांग्याची झाडं, वांग्याची व्हिडिओ तुम्ही बघितलीच असेल केवढी वांगी येत होती. आता पाणी नाही तर सुकलं. आणि हे स्टार फ्रूटचं झाड बहुतेक याला आता स्टार फ्रूट येतील, फुलं आलीत बघा. हे बघा हे बघा हे बघा छोटी छोटी. आज मी आज माझा अवतार आहे म्हणून मी आज यांचंच जास्त दाखवेल, माझं नाही जास्त दाखवणार आहे. चला तर मंडळी, प्रिटी कमिटी गेली त्यांच्या त्यांच्या घरी. आजचा नेक्स्ट डे आहे, आज आहे संडे. तर काल त्यांचं हे होतं, त्यांचं त्यांनी सांगितलं का आमचं थोडंसं शूट कर, मी थोडंसं आणखीन इंटरेस्टिंग करणार होती, पण त्यांना एवढी घाई झाली की सगळ्याजणी घरी निघून गेल्या. ठीक आहे, आज संडे आहे. आत्ता जस्ट मी <laughs> माझी शॉर्ट फिल्म पब्लिक केली, म्हणजे पोस्ट केली आणि बघा दहा वाजून दहा मिनटं झालीत आणि मी आंघोळीला गेली, कारण आज सगळं उरकायचं असतं, सगळं साफसफाई. आणि आज आमच्याकडे आहे हे काय याला बोलूया, एक कटलेट बोलूया, म्हणजे ब्रेड अंड्याच्या बॅटरमध्ये बुडून शॅलो फ्राय केलेलं आहे. तर हे आहे आज आमच्याकडे आणि त्याच्यासोबत मी घेते ही शेजवान चटणी. आणि मी अजून बघितली नाही आहे व्हिडिओ. ॲक्च्युली काय आहे माहिती आहे, आमच्या इकडे टी व्ही आहे खाली हॉलमध्ये, त्याच्यावर यूट्यूब दिसत नाही. माहिती नाही, आम्ही तो पण स्मार्ट टी which आहे, पहिले पहिले दिसायचा पण आता दिसत नाही. का कुणास ठाऊक. हा बघा, हा हॉलमधला टी व्ही आहे आमचा. याच्यावरती पहिले यूट्यूब दिसायचं, आता दिसत नाही. त्याला वायफाय कनेक्ट होत नाही आहे की काय आहे नक्की काय माहिती नाही. मग वरती एक आमचा एक छोटासा टी व्ही आहे, मग यूट्यूब बघायसाठी आम्हाला तिकडे जावं लागतं. आणि आमच्याकडे तिघांचे तीन फोन आहेत, एक्स्ट्रा फोन नाही आहे. त्याच्यामुळे असं बोलतात की आपल्याच अकाउंटवरून आपण आपलेच व्हिडिओ बघायचे नसतात, पण मला काही पर्यायच नाही आहे, मला माझ्याच याच्यावर बघावे लागतात. ठीक आहे, चला तर चालली आहे वरती, बघूया कशी फिल्म झाली आहे थोडीशी. बघू, उघड ग. टी व्ही ना लावलास? टी व्ही लावलास नाही? लाव.
बघितली मी याच्यावर फोनवर.
खास नाही?
हाय, काय टीव्हीवर?
सलोनी आहे म्हणून सलोनीने ती व्हिडिओ बघितली नाही. तर सलोनी इतक्या लवकर काही इंटरेस्ट घेत नाही. गरम किती होते, पंखा लाव.
अरे खूप फास्ट फिरतोय तो, बघ बंद झाला. हे कर, बटन चालूच आहे, हे कर.
आवाज येईल का मग फर?
हम्म. काहीच ऐकायला येत नाही त्या पंख्यामुळे. इथे नाही आली आहे.
बघा, माझाच टी व्ही आणि माझीच व्हिडिओ येत नाहीये त्याच्यावर, काय बोलावं.
बार बार स्प्रे नहीं, एक रोल ही काफी है। Nivea Men Fresh Deo Roll On, shower के बाद सिर्फ।
मी आधीच सांगितलं होतं शार्प आठ ला यायचं. किती वाजलेत बघ.
अहो पण तेव्हा तुमचं ऑफिस चालू होतं, आता तुमचं वर्क फ्रॉम होम चालू आहे ना.
अगं वर्क फ्रॉम होम असलं म्हणून काय झालं, ऑफिसचं काम मला इथे करत बसावं लागतंय. उसाट नाहीये मी, इथेही कामच करत बसावं लागतंय. ते काही नको, तू उद्यापासून येऊच नकोस बरं, बंद.
जाते, पण मी पूर्ण महिन्याचा पगार घेईन. हॅलो मॅडम, मी रियाज.
हम्म ये.
हे घ्या.
हे काय
यात नियम लिहिलेले आहेत.
मोबाईल.
नियम?
हो.
मोबाईल.
काय नियम लिहिलेत यार? मशीन मध्ये कपडे टाकून ठेवायचं, भांड्यांमध्ये खरकटा ठेवायचा नाही, भांडी घासायच्या आधी त्याच्यावरती गरम पाणी टाकून ठेवायचं,
काय केलं तरी थोड्याफार चुका राहतातच. तुम्हाला पण कळलंच असेल काय झालं ते. तू ठेवलंस ते तिकडे, तरी मी बोलली किती वेळा हलवलं तिकडून की इकडे नको, हे दिसेल दिसेल.
उरलं सुरलं काही द्यायचं
जाऊ दे.
आल्या आल्या आल्या, हे काय आल्या आल्या काय? अहो आल्या आल्या मला आग्रह. आता मंडळी आमचं जेवण पण रेडी झालेलं आहे. जेवायला आहे चिकन, कारण चिकन गरमीत जास्त खात नाही, पण दुसरा काय ऑप्शनच नव्हता, मच्छीच नाही. मला मच्छी मार्केटला जायलाच कंटाळा आलेला, मी आज चिकनच केलं. ठीक आहे, जास्त नाही खायचं, कमी खायचं. घेऊया, जेवण वाढलंय. आज आम्ही दोघीच आहेत जेवायला.
पप्पा नाही जेवायला?
पप्पा नाही, पप्पा डबा घेऊन गेलेत ना, काय माहिती आता येतात का काय. तर व्ह्यूज नाही आले पण आपल्या व्हिडिओला
ती वगैरे लावायची. दहा का किती आलेत?
जास्त नाही आले, वीस तीसच आलेत अजून, तीन तासात तीस व्ह्यूज. ठीक आहे, जाऊ दे, चल. आपल्याला मजा येते ना पण शॉर्ट फिल्म बनवायला.
हम्म.
थांब ना, लाईट लाव ना. वा म बनवायला, व्हिडिओ बनवायला मजा येते. बघूया व्ह्यूज येतील तेव्हा येतील. जो पण घरात जोपर्यंत घरातले बोलत नाही की बंद कर तोपर्यंत चालूच ठेवूया. आणि असं काय नाही, मला म्हणजे स्टोरीज चांगल्या आहेत ना आपल्या, खूप जण बोलतात ना, कमेंटमध्ये कोण बोलणार नाही,
नाही, कोण नाही बोलत आपल्या स्टोरी चांगल्या आहेत.
बोलतात. माझे व्हॉट्सअप मेसेज बघ तुला दाखवते आता. आणि असं फोन करून आता आता पण फोन आलेला, ती पण बोलत होती मस्त आहे, सांगते नंतर.
दाखव. कोण होता?
पण कमेंटमध्ये कमेंट करायला त्यांना असं वाटतं पैसे जातील, जाऊ दे, काय हरकत नाही. चला, हे कालचा ब्लॉग अर्धा राहिला म्हणून मला आज पण ब्लॉग करायला लागला.
कुठला कालचा?
काल तुमचा प्रिट्टी कमिटीचा हा टाकेल आता, केलाय शूट तर फुकट.
टाकशील ना पण काहीतरी. ते स्टार्टिंगला मी खूप कॉमेडी केली आहे, ते टाक.
हा तो ब्लॉग कालचा थो छोटासा झाला म्हणून आज पण व्हिडिओ करते.
ते स्नेहलला साडी. ती बघ साऊथ इंडियन, ती बघ.
हम्म. तर चला चिकन आणि भात जेवून घेऊया, प्रभू के गुण गाऊया. चला बाय बाय.
आपले प्रभू किधर आहे, किधर आहे पप्पा?
कोण पप्पा कामाला.
के मन करे मिठाई ना जाके बाजार से कीन के खा ले.